नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील प्रोमोमध्ये आजीने भावना मॅडमला घरी येण्याची परवानगी दिल्यामुळे सिद्धू खूप खुश असतो. ते दोघं घरी जातात. आजी आणि सिंचना खूप नाटक करते. सिद्धू पण नाटक करत म्हणतो, आजी तुला खरंच लागलं? आता आजी तावातावाने म्हणते, खरंच लागलं म्हणजे खोटं बी लागतंय वय? रडत म्हणते, ही सगळी कामं कोण करणार बाळा? आता मात्र आजीची अवस्था बघून सिद्धूलाही कीव येते. तो म्हणतो, आजी नको काळजी करू, होतील सगळी कामं. तेवढे सिंचना म्हणते, सिद्धू तुझी जर काही हरकत नसेल ना, घरची सगळी कामं भावनाताई करू शकते. आता आजी सगळंच विसरते आणि पुन्हा त्वऱ्यात बोलते, अगं करू शकते म्हणजे तिने सगळी कामं केलीच पाहिजे. आता सिद्धूला काय कळायचं ते कळून जातं. तो आजीला म्हणतो, अच्छा हा प्लॅन आहे काय तुमचा? तोपर्यंत इकडे भावना सगळी भांडी बाहेर घेते आणि घासत असते. तिच्यासमोर एवढी भांडी असतात की ते बघून सिद्धूला तिची खूप कीव येते. तो जातो आणि भांडी घासायला लागतो. भावना म्हणते, सिद्धिराज अहो हे काय करताय? तो म्हणतो, काय करतो म्हणजे भांडी घासतोय. ती म्हणते, अहो तुम्ही राहू द्या बरं, मी भांडी घासते. पण सिद्धू काय ऐकत नाही आणि भांडी घासत असतो. आता भांडी झाल्यानंतर भावना कपडे धुवायला लागते. सिंचन आणि आजीने एवढे कपडे टाकलेले असतात, त्यामध्ये पूर्वीचाही हात असतो. ती आता भावनाची मजा बघण्यासाठी घराबाहेर डोकते, पण समोरचं दृश्य बघून ती चांगलीच हादरते, कारण भावना कपडे धुत असते आणि सिद्धू ते वाळत टाकत असतो. भावनावर त्याचं एवढं प्रेम बघून पूर्वीचा जळफळाट होतो. तिला खूप राग येतो. ती म्हणते, हा सिद्धू पण ना, आणि तावातावाने आजीकडे जाते आणि म्हणते, आजी तो सिद्धू. आजी म्हणते, सिद्धू काय? सिंचना म्हणते, पूर्वी अगं बोल ना, काय झालं, आता काय केलं सिद्धूने? पूर्वी म्हणते, तुम्हीच बघा, तुम्हाला काय वाटतं, सिद्धू आजीची बरोबर खोड मोडतोय का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.